महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षेत GK Mhatre English school वाशीचा निकाल यंदाही 100% लागला असून ही परंपरा शाळेने सातत्याने कायम राखली आहे. विद्यार्थ्यांनी मेहनतीने आणि आत्मविश्वासाने उत्तम यश संपादित करत शाळेचे उज्ज्वल परंपरा कायम ठेवली आहे, असे मुख्याध्यापिका वैशाली डोईफोडे यांनी सांगितले. 2006मध्ये नर्सरीपासून सुरू झालेली ही शाळा 2018मध्ये पहिल्या दहावीच्या बॅचपासून 100% निकालाची परंपरा जोपासत आहे. यंदाच्या निकालात राज देवीदास म्हात्रे 91.40% गुणांसह प्रथम, श्रेयस मिलिंद पाटील 84% गुणांसह द्वितीय, अनंत अविनाश थाळी 83.60% गुणांसह तृतीय, दिशा अरविंद पाटील 83.20% गुणांसह चतुर्थ आणि सई रुपेश पाटील 80.80% गुणांसह पाचव्या क्रमांकावर राहिले. 90%पेक्षा जास्त गुण मिळवणारा एक विद्यार्थी असून 80%पेक्षा जास्त गुण मिळवणारे 7 विद्यार्थी आहेत. निकालानंतर विद्यार्थ्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेचे संचालक प्रसाद पाटील, प्रदीपचंद्र म्हात्रे, VB Patil, Prabhakar Mhatre, मुख्याध्यापिका वैशाली डोईफोडे, शिक्षकवृंद आणि पालक उपस्थित होते.
GK Mhatre सागर शिक्षक मंडळाची GK Mhatre English school Vashi याची मुख्याध्यापिका म्हणून मी कार्यरत आहे. शाळेविषयी सांगायचं झालं तर ही आमची ग्रामीण भागातील शाळा आहे आणि ग्रामीण भागात असून सुद्धा आमच्या मुलांचा दर्जा तेवढाच आम्ही कायम ठेवलेला आहे. यावर्षी आमची दहावीची सातवी बॅच आहे. जी आमची फर्स्ट बॅच होती दहावीची ती 18-19ला होती आणि सतत आम्ही 7 वर्ष आमचा शाळेचा निकाल 100% देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. यामध्ये आमच्या मॅनेजिंग कमिटीचा तसेच आमच्या टीचर डेडिकेटेड ज्या टीचर स्टाफ आहे त्यांचा मोलाचा वाटा आहे. आम्ही शाळेमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज चं आम्ही अरेंजमेंट करतो. मुलांना पर्सनल अटेन्शन देण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्यामध्ये जे काही टॅलेंट आहे ते शोधून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करून त्यांना स्टेज त्यांना आम्ही उपलब्ध करून देतो. अशा वेगवेगळ्या जसं फील्ड व्हिजिट आहे, वेगवेगळ्या आम्ही कॉम्पिटिशन्स शाळेमध्ये अरेंज करतो की ज्याच्यामध्ये आम्ही मुलांचं टॅलेंट त्यांच्यामध्ये हे करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये आमच्या टीचर स्टाफचा आमचा मुलांचा वाटा आहे. अशा प्रकारे आम्ही ग्रामीण भागातली शाळा असून सुद्धा मुलांचं म्हणजे जे शहरी भाग आहे त्याच्या बरोबर आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. स्कॉलरशिपमध्ये पण आमची मुलं बसतात आणि त्याच्यामध्ये मेरिट लिस्टमध्ये आमची स्कॉलरशिप दरवर्षी आमची विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये येतात. इंडियन टॅलेंट म्हणा, अशा वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, मंथन ह्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आमची मुलं पार्टिसिपेट करतात आणि त्याच्यामध्ये पण उज्ज्वल त्यांचं यश ते प्रदान हे करतात. अशा प्रकारे आमची ग्रामीण भागातली शाळा आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या मॅनेजिंग कमिटी आणि वेगवेगळे डोनर्स आहेत, त्यांचा आम्हाला सपोर्ट मिळतो.
सागर शिक्षण मंडळाने सन 2006 साली इंग्लिश मीडियम ज्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी शिक्षणाची सोय व्हावी म्हणून त्या तत्कालीन कार्यकारी मंडळाने इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना केली आणि जी.के. म्हात्रे, जे आमच्या गावचे सुपुत्र आहेत आणि सध्या उद्योगपती नाशिक स्थित आहेत, त्यांनी आमची समस्या किंवा त्यांना देखील ह्या भागाविषयी असलेलं ममत्व लक्षात घेता त्यांनी आपल्या भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी सोय व्हावी शिक्षणाची असं मनात ठरवून शाळेला एक इमारत बांधून दिली. 6 खोल्यांची सुसज्ज अशी इमारत बांधून दिली. त्या अनुषंगाने ही शाळा सुस्थितीत त्यावेळी चालू झाली आणि सागर शिक्षण मंडळ, या भागातील पालक, विद्यार्थी आणि ह्या शाळेचा टीचिंग स्टाफ या सर्वांचं एक सांघिक कार्य असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे ही 2006 साली सुरू झालेली 35 विद्यार्थ्यांना घेऊन नर्सरीचा वर्ग सुरू झालेली शाळा आज 10वीपर्यंत साधारण 425 प्लस असे विद्यार्थी ही पटसंख्या आहे. आणि दहावीला पहिला म्हणजे दहावीची पहिली बॅच जी आमची 18-19 पासून आजपर्यंत ही 7वं वर्ष सलग 100% रिझल्ट ग्रामीण भागात देत आहे. हे या सर्व विद्यार्थी, पालक, त्याचबरोबर सर्व शिक्षक आणि कार्यकारी मंडळ या सगळ्यांचं हे एक एकत्रित प्रकारचं सांघिक कार्य आहे आणि त्यामुळेच ही शाळा आज सतत 7व्या वर्षी देखील 100% रिझल्ट देताना दिसतंय आणि याच्या पुढे देखील ते कार्य असंच चालू राहील असं आमचं धारणा आहे.